नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच महाराष्ट्रामधील मेडिकलची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, परंतु असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांना वेगवेगळे प्रश्न पडलेले आहेत. त्या प्रश्नांच्या संदर्भाने आपण वेगवेगळे व्हिडिओ वेळोवेळी विद्यार्थी व पालकांसाठी शेअर करणार आहोत. त्यामुळं आजही एक असा व्हिडिओ आपल्यासाठी शेअर करतो ज्या ठिकाणी जवळजवळ पाच प्रश्नांची उत्तरे आपण विद्यार्थी व पालकांसाठी या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तत्पूर्वी एक आठवण, पहिल्यांदा जर यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मेडिकलची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, परंतु बऱ्याच जणांनी जेव्हा एन टी एचा जेव्हा नीट ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला होता तेव्हा त्यांनी वेगवेगळी कॅटेगरी मेन्शन केलेली होती. तर ऑल इंडियामध्ये अर्ज करताना ओ बी सी किंवा ई डब्ल्यू एस किंवा जनरल कॅटेगरी टाकलेली आहे, तर ती आता चेंज करता येईल का, असा बऱ्याच जणांना प्रश्न आहे. विशेष करून मराठा समाजाचे विद्यार्थी आहे, त्यातल्या काही मुलांनी ई डब्ल्यू एसमध्ये ऑल इंडियात अर्ज केलेला आहे, काहींनी जनरल कॅटेगरीत केलेला आहे, तर तो आता एस सी बी सीमध्ये करता येईल का? काही विद्यार्थी असे आहेत की जेव्हा त्यांनी ओपन कॅटेगरीमध्ये अर्ज केलेला आहे परंतु ते आता ई डब्ल्यू एसमध्ये महाराष्ट्रात जाऊ इच्छितात, त्यांना ई डब्ल्यू एस करता येईल का? तर असे खूप सारे प्रश्न आहेत. इवन दो बरेचसे विद्यार्थी जे ऑल इंडियात जात असताना ओ बी सीमध्ये जातात, परंतु स्टेटमध्ये जवळजवळ सहा कॅटेगरीमध्ये या ओ बी सीचं डिवाईड होतं, डिवायडेशन होतं. त्यामध्ये एन टी वन आहे, एन टी टू आहे, एन टी थ्री आहे, व्ही जे एन टी आहे, एस बी सी आहे आणि ओ बी सी आहे. तर याचं उत्तर आहे येस. ऑल इंडियामध्ये तुम्ही काहीही कॅटेगरी टाकलेली असेल तरी तुम्हाला तुमची कॅटेगरी महाराष्ट्रात चेंज करता येते. At the time of registration तुमच्याकडं व्हॅलिड जे आवश्यक कागदपत्र आहे ती जर उपलब्ध असतील तर तुम्हाला तुमची कॅटेगरी चेंज करता येते. फॉर एक्झाम्पल, एखादा ओ बी सीमधला विद्यार्थी आहे पण तो महाराष्ट्रामध्ये व्ही जे कॅटेगरीत येतो, तर त्याला व्ही जे कॅटेगरी निवडता येते. मराठा समाजाचा विद्यार्थी आहे, तो ऑल इंडियामध्ये फॉर्म भरताना त्याने ई डब्ल्यू एसमध्ये भरला, तो आता महाराष्ट्रात एस ए बी सी करू शकतो. एक उदाहरणार्थ सांगतोय. सो ज्यांना ज्यांना ज्यांनी जे ऑल इंडियामध्ये कॅटेगरीची भरलेली आहे ती जर त्यांना महाराष्ट्रात बदलायची असेल तर ती संधी त्यांना रजिस्ट्रेशनच्या वेळेस उपलब्ध असते. या संदर्भाने आपण सगळ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खरं तर खूप साधा प्रश्न आहे परंतु कुणालाही पडू शकतो की O B C caste certificate जुने चालेल का? अर्थात जर तुम्ही त्या कास्ट सर्टिफिकेटच्या आधारावर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढलेलं आहे तर ते कास्ट सर्टिफिकेट चालतं, भले ते तुम्ही पाच वर्षापूर्वी काढलेले आहे, सहा वर्षापूर्वी काढलेले आहे, दहा वर्षापूर्वी काढलेले आहे. फक्त जे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुमच्याकडे उपलब्ध आहे त्या व्हॅलिडिटी सर्टिफिकेटवर जो सर्टिफिकेट नंबर असतो, कास्ट सर्टिफिकेट नंबर, तो फक्त मॅच होणारा असावा. म्हणजे थोडक्यात काय, तर जुनं सर्टिफिकेट असेल तरी चालेल, परंतु त्याच सर्टिफिकेटवर आधारित तुम्ही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढलेलं असावं, एवढी आपण काळजी घ्या. सर्टिफिकेट जुनं असल्यानं काही फरक पडत नाही. फक्त अपवाद S C B C category आहे. एस सी बी सी कॅटेगरीला दोन तीन टप्प्याचं रिझर्वेशन मिळालेलं आहे. पहिले दोन हजार वीसला मिळालं, मग ते रद्द झालं. मग परत शासनानं दोन हजार चोवीसला रिझर्वेशन जाहीर केलं आणि मग दोन हजार चोवीस नंतर काढलेलं कास्ट आणि त्यानंतर काढलेलं व्हॅलिडिटी हे दोन हजार चोवीसच्या नंतरचं एस सी बी सीच्या कॅटेगरीमध्ये असावं, एवढं फक्त आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर जो पुढचा प्रश्न आहे, S C B C caste आणि एन सी एल सर्टिफिकेट एकत्र आहे तर चालेल का? आता या संदर्भात खरं तर खूप व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेले आहे लास्ट इयरला. पहिले काय होतं की मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं ते दोन हजार चोवीसमध्ये मार्च महिन्यात मिळालं. त्यानंतर घाईघाईत शासनाकडनं जे सर्टिफिकेट इश्यू झालं त्याच्यामध्ये प्रोफार्मा ए आणि बी असे दोन पार्ट होते. एका याच्यात कास्ट होतं, दुसऱ्या याच्यात एन सी एल होतं, ते एकत्र दिलेलं, त्याला एक व्हॅलिडिटी दिलेली होती. नंतर शासनाने परिपत्रक काढलं, म्हणजे शासन निर्णय काढला की हे दोन्ही वेगळे असावेत. परत लोक ज्यांनी ज्यांनी काढलेलं नव्हतं त्यांनी ते वेगळे काढले. मग जेव्हा ॲडमिशनला विद्यार्थी जात होते त्यांनी ज्यांना सुरुवातीला ज्यांनी काढलं त्यांना मग ॲडमिशनला अडचण येऊ लागल्या. परत शासनानं पत्र काढलं की जुनं काढलेलं तेही चालेल एकत्र असलेलं, आणि नंतर काढलं असेल तर तेही चालेल. आता यावर्षी नेमकी काय परिस्थिती राहील त्याबद्दल फारसं काही बोलता येणार नाही, परंतु जर आपल्याकडं अजूनही वेळ उपलब्ध आहे आपण सेपरेट कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या आणि मग व्हॅलिडिटीची प्रक्रियासुद्धा आपल्याला माहिती आहे, तर परत त्याला व्हॅलिडिटीला टाकून घ्या. कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटीची रिसिप्ट यावर तुम्हाला अर्ज प्रक्रियेत जाता येईल आणि जोपर्यंत तुम्हाला ॲडमिशन मिळेल तोपर्यंत तुमच्याकडे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आलेलं असेल. त्यामुळे सेपरेट काढून घ्या, लाँग टर्ममध्ये फार फायद्याचं राहील. व्हॅलिडिटी जे एन सी एल आणि कास्ट हे एकत्र जे आहे त्याला एक व्हॅलिडिटी आहे, कास्ट सर्टिफिकेटला तशी ऑफिशियली व्हॅलिडिटी नसते, त्यामुळे सेपरेट काढलेलं केव्हाही उत्तम. त्यानंतर एस सी बी सी कॅटेगरीसाठी एन सी एल लागतं का? तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला जवळजवळ सगळ्या कॅटेगरी सांगतो, ज्यांना ज्यांना एन सी एल लागतं त्यांना. एक N T one category, N T two category, N T three category, V J N T category, S B C category, O B C category आणि S C B C category या सगळ्या कॅटेगरीजला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं. फक्त कुणाला लागत नाही तर जनरल कॅटेगरी लागत नाही आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागत नाही. या व्यतिरिक्त रिझर्वेशनमध्ये असलेले एस सी आणि एस टी कॅटेगरी यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागत नाही. बाकी इतर ज्या कॅटेगरीज आहेत त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि शेवटचा प्रश्न जो की फारच महत्त्वाचा आहे, इन्स्टिट्यूट कोटामध्ये ॲडमिशन घेणाऱ्या मुलींना शिष्यवृत्तीचा लाभ मिळतो का, स्कॉलरशिप मिळते का? तर याचं उत्तर आहे मित्रांनो नो. महाराष्ट्र राज्याच्या एटी फाय पर्सेंट स्टेट कोटामध्ये रीतसर रजिस्ट्रेशन करून मेरिट बेसिसवर जे ॲडमिशन्स होतात त्याच केसमध्ये विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचा फायदा मिळतो. त्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या कॅटेगरीची मुलं असतात, मुली पण असतात. मुलींच्या बाबतीत आता जवळजवळ सगळ्याच मुलींना मोफत आहे, एक्सेप्ट जनरल कॅटेगरी. परंतु जर मॅनेजमेंट कोट्यात जर आपण जातोय, इन्स्टिट्यूट कोट्यातून प्रवेशात जातोय, तर त्या ठिकाणी स्कॉलरशिप मिळत नाही, एवढी आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. सो हे काही महत्त्वाचे प्रश्न होते जे आपल्यापर्यंत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कमेंटच्या आलेले होते. असेच काही प्रश्न आपल्या मनामध्ये असेल तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.